चला मंडळी, आज बनवूया सोप्या पद्धतीत एकदम क्रीमी केशर पिस्ता श्रीखंड. त्यासाठी इथे मी दीड कप ताजं दही कॉटनच्या कपड्यामध्ये घट्ट बांधून चाळणीमध्ये ठेवून दिलं आणि त्यावर एखादं वजन ठेवायचं आणि हे भांडं रात्रभर असंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी दह्यामधलं सगळं पाणी निघून जाऊन छान असं घट्टसर दही मिळेल. आता हे दही चाळणीवर गाळून घ्यायचं, म्हणजे जे श्रीखंड आहे ते एकदम क्रीमी आणि मऊसूत असं होईल, जास्त फेटावं पण नाही लागणार. आता हे थोडंसं फेटून घ्यायचं. फेटल्यानंतर छान असं एकदम लोण्यासारखं मऊसूत दिसेल. त्यामध्ये आता पाच चमचे पिठी साखर, दुधामध्ये भिजवलेले केशर, आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, एक चमचा वेलची पावडर आणि किंचित जायफळ पावडर घालूया. पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. तयार आहे आपलं एकदम घरच्या घरी पटकन होणारं केशर पिस्ता श्रीखंड. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स, पिस्त्याचे काप आणि केशर घालूया. तुम्ही सुद्धा या गुढीपाडव्याला असं श्रीखंड नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला फॉलो करा.